नमस्कार. काय झालंय, संध्याकाळचे आता वाजलेत 9 दोस्तांनो आणि विषय झाला, पाऊस चालू आहे. म्हणलं रेंज चालते का नाही, त्यामुळं ट्राय तर करू म्हणलं, पण बघू. लाईव्ह तर घेतलं मामानी, चला ट्राय तर करू. आता कोण कोण येतंय म्हणलं मामाच्या लाईव्हला बघू, ट्राय करू आपण. असंच म्हणलं आता जेवण बनवती बाडी आणि म्हणलं थोडा वेळ आपलं थांबूया. आपलं असंच घ्यायचं, एक 5 मिनटं फक्त लाईव्ह घेणार आहे, जास्त नाही घेणार. चला म्हणलं कोण कोण येते बघूया. आज काय शांत व्हिडिओ. अयो, कोण आलं बरं? नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? काय म्हणता, जेवण झालं का? पाणी खायला म्हटलं. हो, अजून बाकी दादा जेवण आमचं. जेवण बाकी आहे अजून. म्हणलं चला आता जेवण करीस तर म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावं. आता काय झालंय, प्रॉब्लेम असा झाला की पाऊस येतोय आमच्याकडे आणि म्हणलं रेंजचा प्रॉब्लेम आहे का, थोडा प्रॉब्लेम झाला आहे, रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे म्हणलं चलतंय का नाही, फक्त एक 5-10 मिनटं म्हणलं ठेवू. विठ्ठल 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 विठ्ठल. राधा. जेवण झालं? नाही, अजून जेवण नाही झालं. स्वयंपाक बनवते बाडी, पाऊस चालू आहे ना, आता चालू आहे. आता सगळ्यांना आवाज येत आहे का मामाचा? मला सांगा बरं कमेंटमध्ये. पहिली गोष्ट, आवाज येत आहे का? रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं काय बोलावं हेच कळा नाही. पण तरी पण म्हणलं बघूया लाईव्हला कसं होतंय कसं नाही. आवाज येत आहे का सगळ्यांना, फक्त मला सांगा. बोला. हो का, येतोय ना आवाज सगळ्यांना? अरे वा, एवढे तंतोतंत मला वाटतं उशिरा लाईव्हला जास्त राहतात काय मला वाटतं.
हॅलो.
येत आहे.
बोल की. हो, आता सुरू झालाय.
तुम्हाला धावतो पाऊस बाहेरला.
एवढं तर झालाय. येतंय जिम जिम.
हा. तुम्हाला? आम्हाला बी मगाशी आलता, परत बंद झालता, परत आला. हॅलो.
काय ग?
हा.
हर्षदा पळाली भाऊ आमची. बरं चला जाऊ द्या. काय चाललंय मग कुणाचं काय नाही. आता आम्ही दिंडीमध्ये जाणार आहे, 17-18 तारखेला जाणार आहे. पण पाऊस चालू असल्यामुळं अगं आवाज येतोय पावसाचा, त्यामुळे मी सहज आपलं लाईव्ह केलं. म्हणलं बघूया, म्हणलं कसं होतं माहिती का, रेंजचा प्रॉब्लेम थोडक्यात आमच्याकडे पण आहे. वायफाय बसवलाय मी पण रेंजचा प्रॉब्लेम येतो ना, त्यामुळं आता काय होतंय कोणाकोणाच्या कमी आल्या. अरे बाबा असे झोपा मग. झोपणार आहे आम्ही. म्हणजे हाय नमस्कार पूजाताई, तुम्हाला नमस्कार. हाय नमस्कार, हाय नमस्कार भाऊ नमस्कार, तुम्हाला पण नमस्कार. हॅलो म्हटले, हा नमस्कार सगळ्यांना. ज्यावेळेस आपण काय असेल त्यावेळेस आपण बोलायचं नाही, म्हणजे संपलं, बरोबर. प्रॉब्लेम राहतो. नमस्कार. कसं होतं माहिती आहे? माझा आवाज येत आहे का सगळ्यांना? नमस्कार मामा, नमस्कार जय हरी, नमस्कार नमस्कार. या पावसाने इतकं दमावलंय तुम्हाला सांगतो, नको नको केलंय. काय होतंय, पाऊस बी पाहिजेत आणि लय बी झाल्यावर माणसाला त्रास होतोय. ऐका ना, सगळीजण काय करा, आजच्या दिवस थोडा प्रॉब्लेम आहे हवा. मी काय म्हणतोय, थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं रेंजचा काय प्रॉब्लेम आहे, त्यामुळं लाईव्ह उद्याच्याला घेऊ. सगळ्यांना नमस्कार, बाय सगळ्यांना. ओके, चला असू द्या, कोणी राग मानायचा नाही, काही नाही काही नाही. रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि काय होतंय, आवाज बी गेला पाहिजे आणि सगळ्यांना बरोबर आहे का नाही?
हा, आता कमेंट आली की बाबा आवाज येत आहे. बर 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 बर, चला असू दे. आवाज येत आहे म्हणल्यावर मग काय टेन्शन येत नाही. पण कसं होतं, आवाज नाही आल्यानंतर काय म्हणतात, येत आहे. येतोय का येत नाही? मला तर काय बरोबर वाटत नाही. अरे वा, आता तर बर. ओके ओके ओके, हो येत आहे. बर, खुशाल कुठे आहे? हर्षदा इकडे का? हे कोण आहे ग? खुशाल कुठं आहे म्हणते. ही खुशाल कुठे आहे?
इकडे घे की मोबाईल. बट सागर.
बट सागर. खुशाल आहे ना? खुशाल तिकडे टीव्ही बघतोय या. खुशाल तिकडे टीव्ही बघतोय. ओके, येतोय आवाज. ओके ओके, येत आहे ना? बरं, काय नाही काय नाही, चला असू द्या. उद्याच्याला आता लाईव्ह एकदम मस्तपैकी, आणि ती बी दुपारी उद्या लाईव्हला ठेवणार आहे मी निवांत. असं काय होतंय माहिती आहे का, जरा संध्याकाळचं थोडं काय होतंय, दिवसभर लय आज त्रास झालेला आहे. कारण थोडे प्रॉब्लेम असा होता, थोडी अडचण होती, <clears throat> त्यामुळं त्रास झालेला आहे. तर चला उद्याच्याला लाईव्ह ठेवतो मी, काही टेन्शन घेऊ नका. कोणी कमेंट बिमेंट टाकायची नाही मामाला. ओके, आज जरा थोडं येतोय आवाज. असू द्या असू द्या, काय नाही. उद्याच्याला उद्याच्याला उद्याच्याला, आज काय नाही. कंटाळा आलाय मामाला. हा बरोबर बरोबर, कंटाळा आलाय. चला असू द्या, आराम करा. ओके ओके, धन्यवाद. चला जय हरी सगळ्यांना, बाय सगळ्यांना. आता कमेंट कोण टाकू नका, उद्या दुपारी लाईव्ह. बापरे, कट बी होत नाही.